शहरातील रक्तपेढ्यांमध्ये रक्तसाठा कमी होतोय. उन्हाळ्याच्या सुट्ट्यांमध्ये महाविद्यालयीन विद्यार्थी आणि नियमित रक्तदाते बाहेरगावी गेल्याने रक्तदान शिबिरांचं आयोजन मंदावलंय. परिणामी अनेक रुग्णालयांमध्ये थॅलेसिमिया, डायलिसिस, कर्करोग आणि अपघातग्रस्त रुग्णांसाठी रक्त मिळण्यात अडचणी निर्माण होत आहेत.
जिल्ह्यात रक्ताचा तुटवडा निर्माण झालाय. शासकीय रक्तपेढीसह शहरातील सर्वच रक्तपेढ्यांमध्ये रक्ताची टंचाई जाणवतीये. त्यामुळे रुग्णांचे हाल होत असून अनेकांचे उपचार खोळंबलेत आणि ऑपरेशन लांबलंय. रक्तासाठी रुग्ण नातेवाईकांची अक्षरशः धावाधाव सुरू आहे. अशा परिस्थितीत रक्तदान करणारा प्रत्येक दाता हा लाख मोलाचा असल्याची भावना व्यक्त होतीये. घाटीत दररोज शेकडो रुग्णांना रक्ताची गरज असते, मात्र रक्ताचा तुटवडा गंभीर स्वरूप धारण करतोय. याचा परिणाम रक्तपेढ्यांवर दिसून येतोय. घाटीतील शासकीय रक्तपेढीसह इतर खासगी रक्तपेढ्यांवर रक्ताची मोठी टंचाई जाणवतीये. शासकीय रक्तपेढीत अवघ्या 4 दिवस पुरेल एवढाच रक्तसाठा शिल्लक आहे. इतर खासगी रक्तपेढ्यांवर हीच परिस्थिती आहे. त्यामुळे रुग्णांची गैरसोय होऊ नये यासाठी रक्तपिशवी घेण्यासाठी आलेल्या रुग्णांच्या नातेवाईकांना रक्तपेढ्यांतर्फे रक्तदान करण्याचं सांगितलं जात आहे. रक्ताची गरज भागवण्यासाठी रक्तपेढ्यांकडूनच रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात येत आहे. मात्र या शिबिरांना अत्यंत अल्प प्रतिसाद मिळत असल्याने नागरिकांनी पुढे येऊन रक्तदान करावे असे आवाहन करण्यात आलंय.